बिरुदेव डोणे, ज्यांची IPS म्हणून आता निवड झाली, म्हणजे एकदम जंगी त्यांचं स्वागत होत आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये.
हो हो
आणि मीडियाने एक गोष्ट सांगितली की मेंढपाळाचा मुलगा मेंढ्या ओढत असताना उन्हातान्हात अभ्यास करून झाला IPS. आणि एका बाजूला बिरुदेव सांगतायत की मी दिल्लीमध्ये जाऊन अभ्यास केला, मी पुण्यामध्ये जाऊन अभ्यास केला, मी पूर्ण वेळ अभ्यासासाठी देत होतो, मी खूप कमी मेंढ्यांच्या मागे गेलोय. परंतु मीडिया ते दाखवतच नाहीये.
नाही दाखवत.
मीडिया काय दाखवते? मीडियाला TRP पाहिजेत आणि स्वतः बिरुदेव म्हणतात की मीडियाला TRP पाहिजेत. ते मेसेज देत आहेत की तुम्ही मी जो दिल्लीमध्ये बसून अभ्यास केलाय, माझी मेहनत केली, ते स्ट्रगल केले, ते तुम्ही दाखवा की फक्त मेंढपाळाचा मुलगा झाला IPS.
जी आहे. IPS.
म्हणजे सगळ्याच मेंढपाळाच्या मुलांनी स्पर्धा परीक्षेत यायचं किंवा इतर जे काही गोरगरीब विद्यार्थी आहेत त्यांनी ते पाहायचं, अरे मेंढपाळाचा मुलगा जर मेंढ्या वळून IPS अधिकारी होतो तर आम्ही का नाही होऊ शकत?
IPS. आम्ही का नाही होऊ शकत?
म्हणजे एक पिढी बर्बाद करण्याचं काम मीडिया करते. त्याच्यामुळे तुम्ही जे म्हटलात की सोशल मीडियावरती जे येणाऱ्या रील आहेत त्यातलं पण वास्तव जाणून घेणं गरजेचं आहे. बिरुदेव स्वतः सांगतायत की मी दिल्लीमध्ये बसून अभ्यास केलाय, मी पुण्यात बसून अभ्यास केलाय, मी पूर्ण वेळ अभ्यास केलाय.
अभ्यास केला.
अर्थात धनगर समाजातील एक मुलगा IPS होणं खूप मोठी गोष्ट आहे.
मोठी गोष्ट.
कारण लहानपणापासून मेंढ्यांमध्ये वाढलेला मुलगा आज तो जर IPS बनत असेल तर त्याच्या एवढं मोटिवेशन कुठंच नाही.
कुठंच नाही खरंच.
परंतु याचा अर्थ असा नाहीये की मग प्रत्येकानेच त्या क्षेत्रात आलं पाहिजे. हे वास्तव पण जाणून घेणं गरजेचं आहे. आणि तुम्ही जो आता मेसेज दिला की हे एक्सटर्नल मोटिवेशन जे आहे की तुम्ही स्वतःला ओळखा.
ते temporary आहे.
अर्थात बिरुदेव असेल किंवा तुम्ही असाल, तुमच्याकडे पाहून स्पर्धा परीक्षेत येणं चुकीचं नाहीये, पण आधी स्वतःला ओळखा.
आपली नाही होऊ
प्रत्येक जण बिरुदेव होऊ शकत नाही आणि ते व्हायचं असेल तर तुम्हाला बिरुदेव सारखं कष्ट करावं लागेल.
खरंय.
हेही लक्षात घेणं गरजेचं आहे.